जिल्हा परिषद अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे झाले आयोजन. बोरद येथे प्रेक्षकांच्या व खेळाडूंच्या गर्दीने दुमदुमला मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचा परिसर. नंदुरबार जिल्हा परिषद प्रशासनाच्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा सन 2024-25चे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने तळोदा तालुक्यातील बोरद केंद्रांतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात करण्यात आले. तारीख 13 रोजी बोरद केंद्रांतर्गत येणाऱ्या बोरद शाळा क्रमांक 1 व 2, छोटा धनपूर, न्यूबन, लाखापूर, धजापाणी, बन, जुवानी, मालदा, तुळाजा, गोंडाळे, करडे अशा एकूण 12 शाळांनी या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या आपापल्या शाळेतील खेळाडूंना उतरविले होते. पूर्वी स्पर्धेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात घेण्यात आला. यात अध्यक्ष म्हणून बोरद केंद्राचे केंद्र प्रमुख दशरथ वायकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मॉडर्न इंग्लिश स्कूलचे प्राचार्य निलेश सूर्यवंशी, बोरद शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक रऊफ शहा तसेच बोरद मॉडर्न इंग्लिश स्कूलचे पर्यवेक्षक भटू पवार हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आजम खान पठाण यांनी केले, तर प्रास्ताविक हर्षल कलाल यांनी केले. आभार पर्यवेक्षक भटू पवार यांनी मानले. स्पर्धेमध्ये कबड्डी, लंगडी, रनिंग, लिंबू चमचा सह अनेक क्रीडा प्रकार घेण्यात आले. यातून विद्यार्थ्यांनी आपल्या आक्रमकतेचे प्रदर्शन घडविले. त्याचबरोबर आपल्या अंगी असलेल्या क्रीडा कौशल्याचे गुण त्यांनी या ठिकाणी उधळले. या लहानग्यांच्या स्पर्धा पाहून प्रेक्षकांनी देखील त्यांचे कौतुक केले. या स्पर्धेसाठी प्रेक्षक म्हणून मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे इयत्ता पाचवीपासून ते 12वीपर्यंतचे सर्व विद्यार्थी लाभले होते, तर शेजारी असलेल्या वस्तीतील अनेक स्त्री पुरुष या ठिकाणी जमले होते. एकंदरीत स्पर्धेला मोठी प्रेक्षक संख्या लाभली होती. त्यामुळे स्पर्धेचा उत्साह देखील दुणावला होता. माईकवर होत असलेल्या समालोचनाने परिसर दुमदुमून निघत होता. त्यामुळे भविष्यात देखील अशा स्पर्धा मोठ्या स्वरूपात आयोजित करण्यात येतील, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष दशरथ वायकर यांनी सांगितले. यावेळी स्पर्धेचे पंच म्हणून दरबारसिंग राजपूत, तर दुसरे पंच म्हणून नंदुगीर गोसावी हे या ठिकाणी लाभले होते. स्पर्धेचे यशस्वी आयोजनासाठी जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, त्याचबरोबर मॉडर्न इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. विजेत्या संघांना या ठिकाणी पारितोषिकाच्या माध्यमातून गौरविण्यात आले.